तर मविआचा शनिवारी बंद आहे, महाराष्ट्र बंद पुकारले, मात्र उच्च न्यायालयानं या संदर्भात निर्देश दिलेले आहेत. मात्र न्यायालयानं सांगून सुद्धा मविआ बंद करणारे, बंद पुकारणारे दुपारच्या आत घरात असणार आहेत. स्त्री सन्मानासाठी मविआचा सुटसुटीत बंद असल्याची टीका होऊ लागली आहे. दुपारी 2 वाजेपर्यंत हा बंद मविआकडून पुकारला गेला आहे. तर आपल्यासोबत भाजपाचे नेते प्रवीण दरेकर जे जोडलेले आहेत. प्रवीणजी, जय महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत. मविआनं उद्या बंद पुकारलेला आहे, मात्र तो दुपारी 2 वाजेपर्यंतच आहे. न्यायालयानं सुद्धा या संदर्भात निर्देश दिलेत. राजकीय पक्षांना बंद पुकारण्याचा अधिकार नाही असं म्हटलंय. आपली प्रतिक्रिया यावर?
नाही, मला वाटतं त्यांना जी राजकीय नौटंकी, जी काही वाईट घटना झाले त्याचा आधार घेऊन लाभ उठवण्याचा किळसवाना जो त्यांचा काही राजकीय हेतू होता त्याला कोर्टानं चांगली चपराक दिलेली आहे आणि कोर्टाने क्लिअर कट अशा प्रकारे बेकायदेशीर संप करू नये आणि सरकारनं या सगळ्या गोष्टीच्या संदर्भात प्रिकॉशन्स घ्यावा अशा प्रकारच्या सूचना दिलेल्या आहेत. मला वाटतं झालेली घटना अत्यंत निंदनीय आहे, त्याचं समर्थन कोणी या ठिकाणी करणार नाही. परंतु त्या घटनेचा आधार घेऊन जे त्या ठिकाणी बदलापूरला आंदोलन झालं त्याच्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीणचे फलक जे पूर्वनियोजित पद्धतीनं त्या ठिकाणी तयार केले गेले, त्या योजनेचा त्या ठिकाणी धिक्कार करण्यात आला, बाईट्स देण्यात आल्या. म्हणजे मला वाटतं झालेल्या घटनेचा आपल्या राजकीय फायद्यासाठी एवढ्या विकृत आणि किळसवाणी पद्धतीनं कधीच या महाराष्ट्राच्या राजकीय संस्कृतीत कोणी त्या ठिकाणी उपयोग केला नाही आणि तेच पुढे त्यांना न्यायचंय. आणि म्हणून त्याच दिवशी अंबादास दानवे म्हणाले की आम्ही राज्यभर आंदोलन करणार आणि आता उद्याचा जो संप आहे तो त्या ठिकाणी याच विषयासंदर्भात सरकारची प्रतिमा मलिन करणं, या विषयाचा त्या ठिकाणी ओहापोह करत आपल्याला राजकीय लाभ कसा मिळेल, ही नौटंकी जी राजकीय काँग्रेस किंवा महाविकास आघाडीची होती त्याला कोर्टानं जोरदार चपराक लगावलेली आहे.
जी
ते ना सरकार मानत, ते ना पोलीस मानत, आता न्यायालयाचा आदेश सुद्धा त्या ठिकाणी आम्ही मानणार नाही, इथपर्यंत ते पूर्णपणे राजकीय भूमिकेनं बरबटलेले दिसत आहेत.
जी प्रवीणजी, धन्यवाद दिलेल्या प्रतिक्रियेबद्दल.